आई, मला लय वैताग आलाय ग.
काय झालं ग बाळा?
अगं लग्न करून पश्चाताप झालाय मला. काय ग, नवरा सकाळी एकदा कामाला गेले की रात्रीच घरला येतोय आणि सासू दिवसभर नुसते टोमणं मारत बसलेले असतात. आणि हे सगळं त्या नवऱ्याला माहित असून नवरा काय बोलत सुद्धा नाही माझ्या बाजूनं कधी. अगं काय, मला कुठं जाऊ जीव देऊ वाटायला लागलाय माहितीये. अं, आई, अगं ती पुण्याची माझी मैत्रीण होती बघ योगिता, अं, तिचं डिवोर्स झालं. अगं तिचा नवरा तिला लय त्रास देत होता, दिली तिनं सोडून.
मग ग?
आणि ती उज्ज्वला, तिचं पण अगं लग्न होऊन नुसतं वर्ष झालं, सोडून दिली नवऱ्याला. आणि तिच्या आईकडे राहत्या, तिची आई पण तिला साथ देत्या माहितीये काय. तिची आई म्हणली दे सोडून, म्हणली मी हाय तुझ्यासोबत असं म्हटली.
काय?
मला पण आता एवढा वैताग आलाय की नाही, खरं सांगू काय, मला डिवोर्स द्यायचाय बघ त्यांना.
आणि मग पोरांचं काय ग?
अगं मी कमवते की, आणि तू काय मला सोडणार आहेस?
नाही, पण धरणार बी नाही.
अगं आई आहेस ना माझी, माझी साथ देणार नाहीस होय तू?
मला एक सांग, जावे बाबू तुला त्रास देतात काय ग?
नाही.
मग काय सासूजाच करत्या?
अगं नाही.
मग काय तुझा नवरा दारू पितोय का बाहेर कुठे लफडं बिफडं आहे ग?
अगं नाही ग, त्यांना कामातनच वरतोंड करायला वेळ मिळत नाही आणि लपडं काय करतात, आणि दारू पितच नाहीत कधी.
अहो तुला बाहेर फिरायला घेऊन जातोय, चांगलं चुंगलं खायला घालतोय, दागदागिन्यांनी मडवलंय, पोरांची काळजी घेतोय, एवढं मोठं घर बांधलंय, ते कुणासाठी ग? तुमच्यासाठीच ना? आणि मग काय टोचायला लागले ग तुला? तुझ्या वडिलांनी मला किती त्रास दिलाय हे माहितीच आहे की ग तुला. आणि सासून तर किती छळ केलाय, तरी पण मी सगळं तुमच्यासाठी सहन केलं. मी जर त्यावेळेस तुझ्यासारखा विचार केला असता तर आज तुमचं काय झालं असतं? काय बाई तुम्ही आजकालच्या पोरी, जरा काय झालं की नुसता डिवोर्स डिवोर्स. ते डिवोर्स म्हणजे ना हल्ली एक फॅशनच झाली आहे. तो शब्द जेवढा ऐकायला सोपा वाटतोय की नाही, तेवढाच भोगायला लय कठीण आहे. तुझी आई तुला दिल साथ, पण अशा परिस्थितीत नाही. ही केस काय उगाच पांढरे झालेले नाहीत, अनुभवातून सांगते ग. दुसऱ्याचं बघून स्वतःच्या संसाराचं वाटोळं करून घेऊ नकोस. नवऱ्याची साथ सोडायची नाही.